काय अजेंडा असणार आहे?
नमस्कार, मी मोहन चव्हाण. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवून मला उमेदवारी दिलेली आहे. मी पंचायत समिती जळकोट गणातून उभा आहे. या ठिकाणी मी या मतदारसंघात फिरत असताना, या मतदारसंघातील सर्व गावात फिरत असताना या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहे, गोरगरिबांच्या ज्या काही अडीअडचणी आहे ते आम्ही जाणून घेतलेलं आहे. लोकांच्या आरोग्याचा विषय असो, शैक्षणिक विषय असो किंवा शेतरस्त्याचा विषय असो, नळ, पाणी, सिमेंट रस्ते, अनेक गोष्टीपासून या गावामध्ये फिरत असताना आमच्यासमोर त्या अडचणी दिसून आलेल्या आहेत. मला वाटतं की समोरचे जे वर्षानुवर्षे असलेले सत्ताधारी आहेत यांच्याकडनं ह्या गोष्टी झालेल्या नाहीत, त्या गोष्टी आपण या पूर्ण करण्याचे आश्वासन आपण मतदारसंघामध्ये देतो आहे. आणि मतदारसंघ, मतदार राजा जो आमच्यावरती दाखवलेला विश्वास आहे सध्या स्थितीमध्ये चांगला आहे. त्या प्रत्येक लोकांची या ठिकाणी भरभरून आम्हाला मतं देण्याची भावना या जनतेमध्ये आहे. जनतेच्या प्रश्नासाठी आम्ही अहोरात्र झटणार आहोत. आणि इथून पुढे ज्या शेतकऱ्यांच्या समस्या असणार आहेत, लाईट असो किंवा डी पीच्या अडचणी असो, वारंवार शेतकरी अडचणीत होत होत चाल चाललेला आहे. या वेळेमध्ये या सरकारने, या सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष करत आहे. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही, ऊसाला भाव मिळत नाही, शेतकरी वर्षानुवर्ष अडचणीत चाललेला आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही अहोरात्र झटू आणि पुढच्या काळामध्ये आमची सत्ता येणार अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
जे अनेक दिग्गज कार्यकर्ते भाजपच्या गळाला लागलेले आहेत, तर काँग्रेसमध्ये देखील काही फूट पडल्याचंही बोललं जाते, काय सांगाल सरपंच आपण?
नाही, काँग्रेसमधून दिग्गज नेते गेले, पण त्यांच्या मागील जनता आजही काँग्रेसमध्येच आहे आणि ते पूर्वीपासून काँग्रेसमध्ये आहे आणि ते काँग्रेसला विसरणार नाहीत कधीच.
सध्या या निवडणुकीकडे कसं पाहताय तुम्ही?
ह्या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे काहीतरी विकास घडवायचा. नवीन उमेदवार आहेत दोन्ही पण. यापूर्वी त्यांनी कधीही म्हणजे पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद लढवलेली नव्हती. हे प पहिली वेळा लढवत आहेत आणि यांनी याच्या पहिलेही ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत उपसरपंच, सरपंच म्हणून कार्य केलेलं आहे आणि ते गावापुरते त्यांनी भरपूर कार्य केलेले आहेत, म्हणजे कामं केलेले आहेत. काही मोठी पदं नसताना सहित त्यांनी आमदार निधी, खासदार निधी किंवा जल जनसुविधा, जलजीवन मिशन याच्या अंतर्गत भरपूर कामे केलेले आहेत. कामं तर सर्वजण करत असतात, पण कामं करण्याची जे जिद्द असते की आ किती रुपये आले आणि आपण त्यातून किती रुपये खर्च करालो. जे पहिलं काँग्रेसमध्ये दहा रुपयेमधले दोन रुपये खात होते, पण आज भाजपमध्ये दहा रुपयेमधले आठ रुपये खिशामध्ये घालायला दोन रुपयाचंही काम करत नाहीत, अशी परिस्थिती आज झालेली आहे. तर त्यासाठी आमचे उमेदवार हे जे आहेत ते पहिल्यापासून इमानदारीनं कार्य करतात आणि यापुढेही ते इमानदारीनं काम करतात.
कसं पाहता या निवडणुकीकडे आपण?
हं?
निवडणूक निवडणुकी निवडणुकीकडे आपण कसं पाहताय? या एकंदरीत या पंचायत समिती अ, हंगरगा गणामध्ये निवडणूक लागलेली आहे.
निवडणूक लागलेली आहे तर ते निवडणुकीमध्ये आमचं महाविकास आघाडीचे सगळे निवडून येणार आहेत.
काय अजेंडा असणार आहे निवडणुकीमध्ये?
काय आता नवीन क्लीन मॅन आहेत सगळे, कशाचं काय अगोदर तर कोण कामच केलं नाही की काम काम काही केलं नाहीत अगोदरचे लोक. आणि आम्हाला दहा दहा पंधरा पंधरा वर्ष निवडून दिलो, फक्त निवडणुकीला येतात आणि आम्हाला कोणाला विचारून ते पक्ष प्रवेश केले नाहीत.